जे साखळी उपोषण चालू होतं त्या साखळी उपोषणाचा राजुरी ग्रामपंचायतच्या वतीनं, त्याचप्रमाणे राजुरीतील सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने एक मध्यस्थ मार्ग काढून आज हा उपोषण सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न राजुरी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी आज करण्यात आलेला आहे. गेले 3 दिवस आम्ही प्रयत्न करत असताना आज विशेषतः आपल्या बाळाजी नामदेव आवटे असतील किंवा सुनील विश्वासराव असतील यांनी मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी जे सावतामाळे मंदिरासमोर जी टपरी आहे ती इतरत्र हलवण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी दोघांचाही राजुरी ग्रामपंचायतच्या वतीनं, राजुरी ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो. निमित्ताने प्रामुख्याने ज्यांची मध्यस्थीची भूमिका आहे ते जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रसन्न अण्णा डोके, त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्य जीवनभाऊ शिंदे, त्याचप्रमाणे सावतामाळीच्या सर्व त्यांचा समाज बांधव बनकर परिवार, त्याचप्रमाणे गावच्या सरपंच प्रिया हाडवळे, उपसरपंच माऊली शेठ शेळके, ग्रामपंचायत सदस्य सखाराम आप्पा गाडेकर, प्रामुख्याने ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली ते तंटामुक्तीचे अध्यक्ष बबलूदा दिलीप शेठ गांगाडे, माजी अध्यक्ष संदीप शेठ आवटी, देवस्थानचे अध्यक्ष मुरली शेठ आवटी आणि ज्यांनी आज खऱ्यापासून काल रात्री 12पासून ज्यांनी प्रामुख्याने प्रयत्न ते केले भाऊशेठ शेळके, आपल्या डेअरीचे चेअरमन बाळासाहेब हाडवळे आहेत आणि आपले सोसायटीचे संचालक बाळाजी नाना आहेत, दुसरे संचालक आपले गंधर्वदादा आहेत. सर्वांनीच याच्यामध्ये प्रामुख्याने भूमिका घेतली आणि आज योग्य असा तोडगा काढला आणि आजचं साखळी उपोषण राजुरी ग्रामपंचायत वतीनं त्यांनी आज सोडावं अशी मी त्यांना सर्व समाज बांधवांना विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी जे आंदोलन केलं ते आंदोलन आज उपोषण सोडावं अशी
ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि आमचे सावतामाळी मंदिराचे संचालक आणि आमचे बांधव या सर्वांसमोर आज आपले सरपंच प्रियाताई आडवळे, उपसरपंच माऊली शेठ शेळके हे इथं आपल्या उपोषणाला शाकीरभाई चौगुले तसेच आमचे जवळचे स्नेही जिल्हा परिषद माजी सदस्य प्रसन्न अण्णा डोके आणि आमचे खास मित्र जीवनभाऊ शिंदे पंचायत समिती सदस्य या दोघांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य करून ग्रामपंचायतीशी संवाद करून त्यांच्याशी सल्लामसलत करून त्यांनी जो निर्णय दिला आहे तो आम्हाला मान्य आहे काय. आणि आम्ही 1 तारखेला हे उपोषण आता आम्ही सोडत आहोत. फक्त आमचं एकच म्हणणं आहे का 1 तारखेला त्यांनी जागा मोकळी करून द्यावी हीच आमची इच्छा आहे. आणि जय सावता महाराज.